ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन.
प्रहार जनशक्ती पार्टी व प्रहार दिव्यांग क्रांती संघटना आयोजित संताजी धनाजी पुरस्कार वितरण सोहळा व विभागीय मेळावा नाशिक येथील रावसाहेब थोरात ऑडिटोरियम येथे माजी राज्यमंत्री तथा दिव्यांग मंत्रालयाचे अध्यक्ष आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या दिमाखात पार पडला. नाशिक येथील रावसाहेब थोरात ऑडिटोरियम येथे संताजी धनाजी पुरस्कार 2025 व प्रहार संघटनेचा विभागीय मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी धुळे जिल्ह्यातील एका साक्री तालुक्यातील माळमाथा परिसरातील वासखेडी या गावाचे ग्रामीण भागात सामाजिक कार्याचा ठसा उमटविणारे व सामाजिक कामात सतत कार्यतत्पर सामाजिक कार्य करणारे उपसरपंच तथा पत्रकार दीपक भाऊ जाधव यांना संत गाडगेबाबा सामाजिक सेवा पुरस्कार 2025 नाशिक विभागीय द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार दिव्यांगाचे दैवत राज्यमंत्री तथा प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, पत्रकारिता क्षेत्रातील असंख्य गोरगरिबांच्या न्याय हक्कासाठी सतत कार्यरत असलेले भरीव योगदान आहे. यापूर्वीही त्यांना महिला शक्ती संघटनेचा करोना योद्धा पुरस्कार, कोल्हापूर येथे पत्रकार क्षेत्रातील लोकराजा राजर्षी शाहू गौरव पुरस्कार 2023, विश्वगामी पत्रकार संघाचा आदर्श समाजसेवा पुरस्कार, निसर्गमित्र समितीचा स्वामी विवेकानंद राष्ट्रीय प्रेरणा पुरस्कार 2025 आदी पुरस्कारांनी देखील गौरविण्यात आले आहे. समाजातील विविध घटकांना न्याय हक्कासाठी सतत लढा देण्यासाठी कार्यतत्पर सामाजिक कार्याचा हाच मोठा सिंहाचा वाटा व कुटुंबियांची शिकवण हाच आदर्श समोर ठेवला आहे. यावेळी निरीक्षक कुणाल राऊत, महेश बडे, जाधव मॅडम, ॲडव्होकेट कविता पवार, धुळे जिल्हाध्यक्ष आप्पासाहेब बोरसे, नाशिक प्रहार संघटनेचे ललित पवार, गणेश निंबाळकर, अनिल भडांगे, साक्री तालुका प्रमुख जयेश बावा, संजय अहिरराव, नाना शेलार, प्रहार शेतकरी संघटनेचे गणेश राजपूत, योगेश जाधव, शशिकांत अहिरराव, प्रदीप सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते रोहित कुवर आदी यावेळी उपस्थित होते. दीपक जाधव यांच्यावर स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव केला जात आहे. न्यूज ब्युरो, ULAT TAPASANI news, Dhule.